आपल्या देशामध्ये निवडणूक प्रक्रिया राबवते, त्याचप्रमाणे आपण आपल्या शाळेमध्ये शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक उद्याकडे पार पाडत आहोत.
अगदी अभिरूप पद्धतीचं मतदान आपण शाळेमध्ये यावर्षी राबवत आहोत. त्यातून आपल्याला ग्रामपंचायत निवडणूक असेल, नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, विधानसभेचं असेल किंवा लोकसभेचं मतदान असेल, त्या पद्धती कशा पद्धतीने राबवली जाते एक शालेय विद्यार्थी म्हणूनच आपल्याला त्याची जाणीव निर्माण व्हावी.
डुप्लिकेट मतदान करता येणार नाही किंवा केलं जाणार नाही. कळलं का? सूचना कळली? आणि सगळ्यांनी मतदानामध्ये भाग घ्यायचा आहे. मतदान प्रक्रिया कशी राबवली जाते त्याच्यातनं तुम्हाला त्याचं ज्ञान मिळणार आहे. लोकशाही पद्धतीने उमेदवार कसे निवडून दिले जातात त्याचं काउंटिंग सुद्धा आपलं तुमचं मतदान झाल्यानंतर आम्ही काउंटिंग करणार आहे, म्हणजे मतमोजणी करणार आहे. आणि ज्याला जास्त मतं पडतील तो उमेदवार निवडला जाणार आहे आणि त्या उमेदवाराला शाळेकडनं एक प्रमाणपत्र मिळणार आहे. काय मिळणार आहे? काय मिळणार आहे? आणि त्याचा शपथविधी आपण 15 ऑगस्टला साहेबांसमोर घेणार आहे. कळलं का? अरे
शाळेची शिस्त, स्वच्छता आणि मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण करणे हा माझा उद्देश आहे.
गॅदरिंग वगैरे होते, आपण ती पण चांगल्या पद्धतीने अजून करून घेऊ आणि तुमची जी क्षेत्रभेट आपण बाहेर कुठेतरी नेऊ आपण, म्हणजे नाशिकच्या थोडंसं पुढं वगैरे. आणि तुम्ही मला भरघोस मतांनी जिंकवा अशी इच्छा आहे. आणि
क्रीडा मंत्रीसाठी उभा आहे. माझा चिन्ह बॅट आहे. भारी मताने मला मतदान द्या.
सर्व खेळाडूंना खेळाची संधी उपलब्ध करून देईल व सर्व शाळेतील जे काही खेळाडू आहेत त्यांना मी राष्ट्रीय स्तरापर्यंत नेण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन.
तुमच्या ज्या खेळाच्या समस्या असतील व वस्तू उपलब्ध नसतील त्यासाठी मी मोठ्या मॅडमशी बोलण्याची पूर्ण प्रयत्न करेन व तुमच्या
माझं नाव साक्षी संजय माळी, 9वी ब, इयत्ता 9वी ब मध्ये मी शिकत आहे. लेखन मंत्री या पदासाठी मी उभे आहे.
तुम्ही मला बहुमतांनी निवडून दिले तर मी तुमच्या जे काही लेखनाच्या समस्या असतील त्या इतर शिक्षकांना सांगून दूर करण्याचा प्रयत्न करेन. Thank you.
खऱ्या अर्थाने प्रचार संपलेला आहे, त्यामुळे तुम्ही उद्या कुठल्याही प्रकारचा आमिष न दाखवता आपापलं काम करायचं आहे आणि पद्धतीने मतदान प्रक्रिया पार पाडायची आहे आपल्याला. कोणी कोणाचा द्वेष करायचा नाही, केवळ तुम्हाला मतदानाची प्रक्रिया कळावी या उद्देशाने आपण ही मतदान प्रक्रिया राबवतोय. आणि लक्षात सर्वांच्या राहील लक्षात? चला.
नवे वारे नवी दिशा, मतदानच आहे उद्याची आशा.
आणि ब चे विद्यार्थी उभे राहतील.
करण समाधान मोरे.
मोरे करण समाधान.
ह्या कॉलममधला एक उमेदवार इथे टिक करायची, ह्या कॉलममधला एक उमेदवार इथे टिक करायची, इथे एकाला टिक मार्क करायची आणि पुन्हा मतपत्रिकेची अशी घडी घालायची आणि मतपेटीमध्ये टाकायची.
ए ती बघ उमग शेती आहे. कुठे? ती बघ त्या गाडीत.
चला चला.
कशी चालू आहे निवडणूक?
खूप चांगली चालू आहे. आणि आपले कार्यकर्ते
खूप जास्त आले.
चला आपण. हो हो चला.
लाईन करा नीट. टिक करायची.
अंतरा संदीप पवार.
प्लीज हवा कोणी किती नाचो आपणच येणार.
कोणी जास्तच पार्ट्या जोडलेल्या दिसतंय. हे सगळे आपल्या कार्यकर्त्यांच्या गाड्या आहे, मतदानाला गेले कार्यकर्ते.
हो का? काय प्रश्न आहे सगळं ओके ना? काय अडचण नाही ना?
काय अडचण नाही ना, सगळं ठरल्याप्रमाणे चाललंय.
हा चालेल चालेल. एवढं राहते बांधले ते सगळ्या बहिणींनी मतदान केलं.
ठीक ठीक.
कळलंय कसं मतदान करायचं, कुठे टिक करायची कळलंय? आणि ही घडी आहे ना पेटीमध्ये टाकायची. हा, तिचं झालं मतदान की मग हे
इकडे तिकडे फिरतोय, मतदान करून निघ ना इथून.
हा बॅलेट पेपर आहे.
पायल मुकुंद साळवे. गीता.
तुम्ही दहावी नंबर प्रमाणे उभं राहता.
आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला निकाल घोषित करायचा आहे. त्यामुळे आता आपण मतमोजणी करणार आहोत. कुठल्या उमेदवाराला किती मतदान झालेले आहे हे प्रत्येक आपण मतमोजणी अधिकारी असं आपण ते डिक्लेअर करणार आहोत. तुम्ही काय केलं असेल जे कोणी सांगणार आहे. पहिल्या फेरीत आपण सांगितले आकडेवारी, आता तीच पुढे कंटिन्यू करणार आहोत आपण. म्हणजे एकूण मतदान तुम्हाला सांगणार आहोत. दुसऱ्या फेरीत साक्षी संजय माळी हिला एकूण 23 मतदान झालेलं आहे आणि 194 पैकी धनश्री रवींद्र बागुल हिला हायेस्ट 159 मतं पडलेली आहे आणि ती विजयी घोषित झालेली आहे. धनश्री रवींद्र बागुल लेखन मंत्री.
लक्ष द्या इकडं. आता जर आपण लेखन मंत्र्याचा निकाल बघितलाय, बरोबर आहे. आता जो पुढचा जो काही पद आहे शालेय क्रीडा मंत्रीचं, यासाठी आपल्याकडे 3 उमेदवार होते. पहिला उमेदवार होता भारती अनुराग अनिल कुमार, दुसरे होते निराळी शाहू सचिन आणि चौथी कुमारी साळवे पायल मुकुंद. तर यापैकी सगळ्यात जास्त जी मतं पडली आहेत ती आहे भारती अनुराग अनिल कुमार. एकूण 110.
शालेय पंतप्रधान निवडणुकीसाठी एकूण 2 उमेदवार निवडणुकीसाठी उभे होते. अनुक्रमांक 1 वरती काळे ओम दीपक आणि अनुक्रमांक 2 वरती बागडे ओमाक्षी शेखर. या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त मताधिक्य हे बागडे ओमाक्षी शेखर हिला एकूण 107 मतं पडलेली आहेत. दुसऱ्या क्रमांकावरती काळे ओम दीपक याला 78 मतं पडलेली आहेत. एकूण 29 मतांनी ओमाक्षी शेखर बागडे विजयी झाली आहे. ओमाक्षीचं आपण स्काउट क्लॅपमध्ये अभिनंदन करूया. Scout claps go. दुसऱ्या क्रमांकावरती असलेला काळे ओम दीपक याला उपपंतप्रधान पद हे मिळालेलं आहे. काळे ओम साठी सुद्धा सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवायचे. मंत्री कुशवाह कृष्णा लालू, आरोग्यमंत्री कापसे गीता सोमनाथ. चला मी ज्यांचे नाव असेल त्यांनी पुढे यायचंय. सांस्कृतिक मंत्री साटोटे सोनल संजय, सहल मंत्री जाधव शेखर राजकुमार, स्वच्छता मंत्री निषाद सीमा ठाकूर, स्काउट गाईड मंत्री पवार कामिनी भाऊसाहेब, वाचन मंत्री कुशवाह राशी लालू आणि विज्ञान छंद मंडळ सानप अमन बाळू. चला, सर्व विद्यार्थी समोर येतील.
निवडणुकीसाठी लागणारे जे काही साहित्य आहे हे निफाड तहसीलदार साहेब यांच्याकडून आम्हाला सर्व साहित्य पुरवण्यात आले आणि भारत सरकारद्वारे ज्या पद्धतीने मतदान प्रक्रिया पूर्ण केली जाते त्या पद्धतीनेच इयत्ता 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना मतदानाची जाणीव व्हावी, मतदान कसं केलं जातं हे कळावं, यासाठी आमच्या शाळेमध्ये ही मतदान प्रक्रिया पूर्ण लोकशाही पद्धतीने पूर्ण करण्यात आली.